उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात आलेले पाणी गुरुवारी सकाळी सव्वा सात वाजता औज बंधाऱ्यात पोहोचले आहे रात्री सात वाजेपर्यंत अडीच मीटरपर्यंत औज बंधारा भरला होता अशी माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली सध्या औस बंधाऱ्यात आणखी दोन दिवस पुरेल इतके पाणी होते चर खोदून पाणी घेण्यात येत होते दरम्यान गुरुवारी सकाळी सव्वा सात वाजता उजनी धरणातून सोडलेले पाणी औज बंधाऱ्यात पोहोचले सातच्या सुमारास औज बंधारा अडीच मीटर पातळीपर्यंत भरला नवे पाणी आल्याने आऊस आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे नवे पाणी आल्याने आऊज आणि चिंचपूर हे दोन्ही बंधारे साडेचार मीटरने भरून घेतले जात आहेत साधारणत गुरुवारी मध्यरात्रीपर्यंत आऊज बंधारा साडेचार मीटर पातळीपर्यंत भरून ओव्हरफ्लो होईल असेही प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितले उजनीतून सोडलेले पाणी दोन्ही बंधारे भरून पुढे हिरळी बंधाऱ्यापर्यंत सोडले जाणार आहे त्यामुळे पुढील दोन महिने सोलापूर शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे पाणी पोहोचल्याने सोलापूर शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला अलाह